हॅलो, नमस्कार. मी मोनिका, स्मितू अँड रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार. स्मितू, जेवण कर. हो, तर आज आहे मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार. स्मितू घरी आहे. आज त्याच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स डे आहे, पण आजचा गुरुवार असल्यामुळे काही इन्व्हॉल्व झाली नाही आणि तसं पण रिधू छोटा आहे. तर आज मी पूजेची सगळी काही तयारी करून ठेवली आहे आणि आज मी तुम्हाला प्रॉपर पूजा दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने मांडते ते. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्लॉग कंटिन्यू करा. तर आजचा दिवस होता मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार आणि या गुरुवारी ना मी तुम्हाला दाखवणार होते की जे काही आहे कलशामध्ये मी काय काय टाकते किंवा पूजा जी आहे ती कोणत्या पद्धतीने करते ती पूर्ण दाखवणार होती. तर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य झालं नव्हतं त्याच्यामुळे. तर सर्वात आधी ना जागा जी आहे आपण जिथे पण पूजा मांडतो, आता मी देवासमोरच मांडली आहे, ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची. हे सगळं पुस्तकामध्येच दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्वस्तिक काढायचं रांगोळीने, त्यावर हळदी कुंकू टाकायचं. नंतर चौरंगपाट किंवा आपला कोणताही पाट वगैरे असेल तो मांडायचा. तर इथे मी सगळ्यात आधी जेवढे काही दिवे लावायचे आहे त्याच्यामध्ये तेल टाकून घेते, जेणेकरून मग एका वेळेस मला लावायला सगळं काही व्यवस्थित होणार. आणि सगळ्यात आधी ना मी दिवा लावून घेते, कारण कुठलंही जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा दीप प्रज्वलन करायला पाहिजे. त्याच्यामुळे अग्नीच्या साक्षीनेच ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या होतात पूजापाठीच्या. तर देवघरात तर दिवा चालूच आहे, पण हा जो आहे कलशाचा दिवा तो पण मी आधी लावून घेतला. तो साईडला ठेवत आहे, कारण पूजा जी आहे ती व्यवस्थित मांडता यावी म्हणून. आणि एकदम साध्या सिंपल प्रकारे मी पूजा मांडते. खूप असं डेकोरेशन वगैरे करणं माझ्याकडून आता सध्या काही शक्य होत नाही, त्याच्यामुळे खूप साध्या सिंपल पद्धतीने मी पूजा मांडत असते. तर सगळं काही मी जे काही आहे ना ते जे सामान लागणार आहे पूजेला ते सगळं एका टोपलीमध्ये काढून ठेवलेलं होतं. तर इथे बघा हळदी कुंकू टाकलं सगळ्यात पहिले पाण्यामध्ये, पाण्या भरून घ्यायचं तांबा, हळदी कुंकू, दुर्वा, फूल, अक्षदा एवढं टाकलं. त्याच्यानंतर विड्याचे पानं म्हणतात आम्ही याला, कुठे कुठे याला नागवेलीचे पानंसुद्धा म्हणतात. तर विड्याचे पानं ठेवायचे. 5 प्रकारच्या फळांच्या किंवा फुलांच्या किंवा मिक्स दोन्ही असल्या तरी चालेल. तर तशा फांद्या ठेवायच्या. फुलासहित असल्या तर खूप छान दिसते दिसायला त्या. तर मला फळं आणि फुलं मिळून दोन्ही आहे, त्याच्यामुळे मी 5 प्रकारच्या त्या ठेवलेल्या. तर एवढं सगळं झालं आणि रिधू उठला, तर त्याला मी पाळण्यातून काढून आणलं आणि नंतर बाकीची जी काही आहे पूजा ती मांडली. आता मुलं छोटं असले की एक सलग कोणती गोष्ट होत नाही. तर झोपून उठायच्या आधी मी प्रयत्न भरपूर केला की हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, पण खूप काही गोष्टी असतात. दिसायला तुम्हाला 10 ते 15 मिनटाचा व्हिडिओ जरी असला तरी त्यामध्ये खूप काही गोष्टी असतात. तर इथे मी फळं ठेवलेले आहे साईडला आणि कलश जो आहे तो तांदळाच्या राशीवर ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पहिले सगळ्यात आधी विडा ठेवायचा, त्याच्यावर सुपारी आणि सुपारी आणि आपला जो गणपती आहे ना पूजेमध्ये तो सुद्धा ठेवायचा. नुसती सुपारी पूजली तरीही चालते, पण गणपती आहे म्हणून मग त्याचीसुद्धा पूजा या पूजेमध्ये ठेवायची. लक्ष्मीची मूर्ती ठेवायची त्याच्या बाजूला.
कृष्ण ठेवायचा, विष्णू भगवान. आणि त्या विष्णूला कधी पण मंजुळा वाहायच्या किंवा मंजुळ्या जर अवेलेबल नसेल तर तुळशीपत्र तरी वाहायचं. आणि अशा पद्धतीने मी पूजा जी आहे ती एकदम साध्या सिंपल प्रकारे मांडली. आणि खडी साखरेचा नैवेद्य हा खूप या देवीला मानला जातो, त्याच्यामुळे खडी साखर जी अवेलेबल असेल ती ओटी भरायची असेल तर तुम्ही ओटी भरू शकता किंवा मग नुसतं मी ब्लाऊज पीस, जे ब्लाऊज पीस न ठेवता बांगड्या आणि जे आपले मिळते 5 यांचं खारक बदामचं वगैरे पॅकेट, तसं जरी ठेवलं तरी चालते. आणि त्याच्यानंतर दूध दही हा नैवेद्य मी ठेवलेला आहे. पाणी नंतर ठेवलं कारण ते ठेवायची मी विसरली होती. आणि जर लक्ष्मीचा फोटो असेल तोही ठेवू शकता किंवा मग असं एक एक्स्ट्रा पुस्तक असेल तेही ठेवता येते. आणि कुणी कुणी आता कमळगट्ट्याची माळ, लक्ष्मी श्रीयंत्र असं वगैरे ठेवतात. जे जे लक्ष्मीला प्रिय आहे त्या त्या गोष्टी आपण या पूजेमध्ये मांडू शकतो आणि आपली पूजा जी आहे ती संपन्न करता येते. तर रिधूला घेऊन घेऊन माझी रांगोळी काढणंसुद्धा चालू आहे. अशा प्रकारे ना छोटा आहे त्याच्यामुळे मला सगळं काही मॅनेज करावं लागते. आणि मागच्या गुरुवारी हे घरी होते आणि या गुरुवारला नव्हते, त्याच्यामुळे मग मी बुधवारीच ऑलमोस्ट सगळी तयारी करून ठेवली होती, त्याच्यामुळे खूप बरं पडलं. नाहीतर आजचा दिवस तर माझा पूर्ण संध्याकाळपर्यंत गेला असता. आणि जेव्हा पण मला पूजा मांडायची असते ना तेव्हा मला हे ज्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या स्वच्छ केल्याशिवाय पूजा अजिबात मांडूशा वाटत नाही. आणि तांब्या पितळाचे भांडे घासायला ना बराच वेळ जातो. जरी आपण म्हणत असेल झटपट होते, असं होते तसं होते, तरी होत नाही. तर इथं आता सगळं रांगोळी वगैरे मांडून काढून झाली, पूजा मांडून झाली आणि सगळे आता दिवे लावून घेते. आणि दारामध्ये सुद्धा 2 दिवे लावते. मागच्या वेळेस एक लावला होता आणि यावेळेस आता दोन्ही पण लावते. दोन्ही बाजूला थोडीशी गडबड होती मागच्या वेळेस, त्याच्यामुळे एका साईडला लावला होता आणि छोटे छोटे रांगोळ्या काढल्या दोन्ही बाजूला आणि अशा पद्धतीने ठेवलेला आहे. दार खुलं आहे त्याच्यामुळे आज रिधूचा बाहेर निघण्याचा खूप गोंधळ चालू आहे. पण योगायोगाने स्मितूला सुट्टी आहे शाळेला, आज त्याचं पॅरेंट्स डे आहे, त्याच्या स्कूलमध्ये इव्हेंट चालू आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं त्याच्यावर लक्ष द्यायसाठी तो बरा पडला. आज घरी पप्पा नाही आहे, पण पप्पाची भरपाई त्याच्या थ्रू बरी होत आहे. तर इथे बघा त्याचंच हे चालू होतं, डायरेक्ट समोरून आला आणि दाखवत होता तुम्हाला लोकांसाठी हे सगळं काही.
तर ना माझी सगळी काही पूजा मांडून झाली आणि रिधू उठला, त्याच्यामुळे थोडी मी डिस्टर्ब झाली होती, पण त्याला घेऊन घेऊन मी ना सगळं व्यवस्थितपणे पार पाडलं. आणि माहीत नाही हा जो दिवस आहे ना खूप शांततेत जातो माझा. पूजा जरी मांडायचं म्हटलं ना तरी खूप छान पूजा वगैरे होऊन जाते. तर इकडे ना आता इकडे ना मी हे जे आहे ना गौरी ते जाळली, थोडीशी आणखी लावायची आहे तिला.
इथे बघा अशी पूजा जी आहे आपली छान अशी झालेली आहे मांडून, खूप छान झाली पूजा मांडून. आता फक्त पोथी वाचायची आहे मला. आता पोथीला फक्त हळदी कुंकू वाहायचं आणि छान मस्त शांततेत बसून मी पोथी वाचते.
सगळं काही झालं तर म्हटलं आता गौरी जळतपर्यंत तुमच्याशी दोन शब्द बोलून घेते आणि शांततेत आता मी छान मस्त पोथी वाचते. त्याच्यानंतर आरती करते मुलांसोबत. तोपर्यंत मुलांना खायला प्यायला दिलेलं आहे आणि तेही छान निवांत बसले. आता लक्ष्मीचं दर्शन झालं मागे. <laughs> पाल ही लक्ष्मीच असते. तर ना आता फक्त जाळते ऊद, जे धूप वगैरे म्हणतो ना आपण, ते धूप जाळला की छान मस्त पूजेला बसते. चला तर करते मी आता. आणि मुलांना ना कार्टून लावून देते, त्याच्याशिवाय शांत काही बसणार नाही.
तर अशा पद्धतीने ना लक्ष्मी यायच्या जागेवर फुलं रांगोळी आपण काढून छान तिचं स्वागत करू शकतो. आणि मी थोडंसं साध्या प्रकारातच करते, कारण मुलं छोटे आहे ना, ते अस्ताव्यस्तच करतात, त्याच्यामुळे न करण्यापेक्षा काहीतरी छानसं करावं म्हणून छोटं छोटं आणि थोडक्यात होईल तसं मी करत असते. तर इथे एकदम मी आता मिळाली तुम्हाला संध्याकाळी. तर आता मार्गशीर्ष चालू आहे, त्याच्यामुळे जे काही स्पेशल बनवायचं असेल ते मी गुरुवारी बनवायचं ठरवते, जेणेकरून आपल्या देवीलाही नैवेद्य होईल. जे काही भाजी भाकर आपली शिजते ती तर ठेवली तर अतिउत्तम, पण जर काही आपण बनवून खातोच हिवाळ्यामध्ये, तर मी ठरवते की आता गुरुवारीच करायचं आणि ते जे आहे ते ताट नैवेद्यामध्ये ठेवायला बरं होते. तर इथे एकदम साध्या पद्धतीने मी बनवत आहे सांबारवडी, जी की आमच्या विदर्भामध्ये खूप फेमस आहे. तर सगळ्यात आधी जिरा मोहरी टाकली, त्याच्यामध्ये लसणाच्या किडल्या, आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकू शकतो आपण, बारीक कट केलेल्या मिरच्या, बारीक कट केलेला कांदा, त्याला खूप छान पद्धतीने होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपले ठरलेले बेसिक मसाले जे हळद, तिखट, धनिया पावडर आणि मीठ, त्याच्यामध्येच मी टाकली होती खोबरा किस टाकला आहे आणि त्याच्या आधी खाकस आणि थोडीशी सोफ टाकली, पण ते थोडंसं पार्ट स्किप झाला इथे दाखवायचा, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. तरी खाकस आणि सोपसुद्धा टाकली होती. आणि त्याच्यानंतर शेंगदाणे जे आहे ना ते कूट करून टाकायचे होते मला, पण मग आता मी खलबत्त्यामध्ये कांडून टाकत आहे. तर तुम्ही समजू शकता रिधू तिकडे आजूबाजूला आहेच माझ्या, त्याच्यामुळे मग गडबड करत आहे मी थोडीशी. आणि मग आरती वगैरे करावं लागते नैवेद्य ठेवून, म्हणून मग पटापट केलेलं बरं. आणि कोथिंबीरनं थोडी ओलसर होती, त्याच्यामुळे हाय फ्लेमवर मी त्याला फिरवून घेतलं, जेणेकरून तो त्याच्यामधला जो मॉइश्चर आहे तो लवकर ॲब्झॉर्ब होईल. तर इथे बघू शकता एवढं होत आहे आणि रिधूचा खूप गोंधळ सुटला होता रडण्याचा, भांडे वाजवण्याचा. तर त्याला बघायला घेतलं तर सगळे काही भांडे जो आहे ना, चम्मच वगैरे तो घेऊन चालला होता घरभर. तर त्याला पहिले पकडलं, तोपर्यंत इकडे शिजत आहे आपली कोथिंबीर वडी. आणि पप्पाची गाडी वाजली होती शायद, त्याच्यामुळे याची जी गडबड आहे ती जास्त चालू होती. आणि बाहेरून अंदर येतपर्यंत त्यांना थोडा वेळ होतोच, कारण गेटच्या आतमध्ये वगैरे गाडी घेऊन घेतात ते संध्याकाळच्या वेळेला जर घरी वगैरे आले तर, त्याच्यामुळे मग याचा जास्तच गोंधळ चालू होता. आणि माझा गोंधळ चालू होता तो की पटापट आपलं उरकलं पाहिजे, जेणेकरून पटकन आरती वगैरे होईल म्हणून. आणि ना किचन खूप छोटीशी आहे, त्याच्यामुळे बघू शकता पूजा जर काही आपण मांडली तर इतकं ॲडजस्ट करून करून तिथे डब्बे काढावं लागते की म्हणजे इमॅजिनेशनच्या पलीकडचं आहे की तिथले डब्बे जर काढायचे म्हटलं ना आणि डीपमधले डब्बे काढायचं म्हटलं तर खूप मोठा स्ट्रगल पॉईंट आहे हा. कारण एखादी जर डब्बा पडला तर त्या विचारानेच माणूस अर्धा गोंधळल्यासारखा तिथून डब्बे काढत असते.
तर बघा इथे कोथिंबीर मसाला जो आहे तो ऑलमोस्ट शिजत आलेला आहे आणि आता 2 ते 3 मिनटात तो एकदम ओके होऊन जाणार. म्हणजे हे बाजूला ठेवून देणार मी सारण आणि नंतर मी तयारी करते ती याच्या जे वर आपण बाहेरून जी पाती बनवतो, ही जर स्टफिंग झाली आणि बाहेरून जी पाती बनवतो ना त्याची, तर आमच्या विदर्भामध्ये ना खूप फेमस आहे ही सांबारवडी. कुणी कुणी खूप वेगळ्या पद्धतीने करते थापून वगैरे, पण त्या ज्या वड्या आहे ना त्याच्यापेक्षा ही सांबारवडी कढीसोबत खूप टेस्टी वाटते. तर मैदा आणि बेसन घेतलं आणि थोडंसं ना कणिकीचं पीठ पण मी ॲड केलं. तर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे ओवा, थोडंसं जिरं टाकते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ, हे तर आपले ठरलंच आहे बेसिक बेसिक आणि याच्याशिवाय काही चव येत नाही. तर मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर ना थोडीशी मी कणिक ॲड केली, जेणेकरून एकदम त्या कडक होणार नाही आणि एकदम नरम पण पडणार नाही. आणि मोहन टाकायचं आहे, छान मस्त कडक मोहन टाकायचं, जेणेकरून कणिकीमुळे एकदम नरम पण होणार नाही. आणि
हाय रिदू,
अरे वा, आज तर मम्मीची साडी उतरलीच नाही रे.
मग आता पूजा आरती करायची आहे ना.
सकाळ साडीवर आला ना. कोण दिसते आपली मम्मी? जया भादुरी है ना?
कुछ बी काय बी कमेंट नको करा.
हा
पा माझं पिल्लू, पिल्लू हास, हाय कर, नमस्कार कर, नमस्कार.
उई, नमस्कार कर. दोन्ही हाताने करायचा. Both hand, both hand.
change करू दे ना पप्पाला.
पप्पी दे मला, पप्पी दे.
बोथ हँड पप्पाला पप्पी घे.
इथे इथे.
ओले बापले.
ओ. <laughs>
तर ना आता हो आले, थोडंसं टेन्शन मुक्त झालं, कारण त्यांची ड्युटी संपली आणि घरची ड्युटी चालू झाली. तर आता आम्ही फास्टमध्ये सगळं बनवतो. प्रिपरेशन तर झालंच आहे माझं, आता बनवायला काही वेळ नाही लागत. आता पुलाव बनवते, ते काही शेअर नाही करत, फक्त व्हाईटवाला मसाले भात जसा असते तसाच, फक्त मसाले वापरून करते, तिखट नाही टाकायला झालं पाहिजे म्हणून. तर आणि आरतीला पण भरपूर वेळ होणार आज थोडासा. आणि सांबार वड्या बनवायच्या आहे मेन, त्याला वेळ लागत तर नाही, पण थोडंसं पॅकिंग वगैरे करावं लागते ना, ते अशी पोळी बनवा आणि ते करा, त्याच्यामुळे मग होतेच थोडासा वेळ. आणि आज आहे फास्ट, भूक पण लागते मग. तर चला पटापट बनवते आणि नंतर भेटते परत.
तर तुम्ही सुरुवातीला बघितलंच की माझा सांबार मसाला जो आहे तो ऑलमोस्ट रेडी आहे. आता मी जे भात बनवणार आहे ना त्याच्यासाठी पण रेडी करून ठेवलं आणि भातामध्ये इतका गोंधळ झाला, बनवणार होती वाईट आणि पटकन आपला हात चालते ना मसाले टाकायसाठी, तर पटकन त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली. तर इथे कढी जी आहे ती बनवत आहे मी. आधी कढी म्हटलं बनवून घेते, जेणेकरून ती कमी गॅसवर छान उकळत राहते. कारण ही जर लास्टमध्ये केली आणि आपण जर इकडे तिकडे गेलो ना तर ती उतू वगैरे जाणार आणि जे जास्तीचं काम आहे ते आपल्या मागे लवकर लागते. तर ताईंनो, व्हिडिओ तर चालूच आहे, पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा जुन्याही असेल तर भरपूर आपले व्ह्यूज जे आहे ते सबस्क्रायबरच्या मानाने पण कमी येत आहे. आणि जरी तुम्ही व्ह्यूज व्हिडिओज बघत आहे, व्ह्यूज देत आहे, तर एक कमेंट मात्र नक्की करा. त्या कमेंटमुळे मला काहीतरी असं नवीन सुचेल की मी हे करायला पाहिजे माझ्या व्हिडिओमार्फत, ते करायला पाहिजे. कारण कमेंट्स येत नाही ना, त्याच्यामुळे व्लॉग्स काय टाकायचे हा पण माझ्या मागे एक मोठा प्रश्न पडलेला आहे. तर कढी जी आहे ती बनवून झाली आहे, ती साईडला ठेवली आणि आता मी बनवायला घेतलं भात. आणि भात बनवताना तुम्हाला मी आधीच सांगितलं की माझ्याकडून खूप मोठा गोंधळ झाला की मी पटकन व्हाईटवाला पुलाव बनवणार होती आणि हळद टाकून दिली, त्याच्यामुळे भात जो आहे तो आता मसाले भातच झाला. तर व्हेज पुलाव म्हणा किंवा मसाले भात अशा पद्धतीने झालेला आहे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी वेळोवेळी सांगत आहे की दिवसाचा एक एक वाढत आहे. एक म्हणजे इथून एक महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी असं झालं होतं की एकदम झपाट्याने माझे सबस्क्रायबर वाढले होते, पण आता व्ह्यूज डाऊन, सबस्क्रायबर डाऊन असं चालू आहे. तर प्लीज ताईंनो, प्लीज मैत्रिणींनो, थोडीशी मदत करा, पटापट आपलं चॅनल जे आहे ते ग्रो होईल. तर आणि मला थोडेसे विषयसुद्धा तुम्ही सजेस्ट करू शकता कमेंट बॉक्समध्ये की कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे आहे किंवा कोणत्या आपली कॅटेगरी तर व्लॉगिंगच आहे, तर dailylifestyle जे व्हिडिओ जे आहे ते तर तुम्हाला येतीलच, पण अजून काही मोटिवेशनल किंवा आमच्या लाईफस्टाईलमध्ये काय काय घडत आहे किंवा काय घडून गेल्या आणि कसं काय आहे, तर त्याच्याबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही तुम्हाला जे काही तुमच्या आशा, अपेक्षा, महत्त्वाकांक्षा आहे त्याबद्दल नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकू आणि त्याबद्दल प्रयत्नसुद्धा करू. तर थोडंसं बोलण्यामध्ये थोडंसं वेगळंपणा वाटत असेल, पण खरंमध्ये असं आहे की आता ना टॉपिकच सध्या सुचत नाही आणि रोजचं भाजी भाकरी तरी किती दाखवायचं हा प्रश्न पडला आहे. तर इथे ना सांबारवडी बनवायला घेतलेली आहे, तर खाली बसून करते म्हटलं, पटापट बांधून पहिले ताटामध्ये ठेवते आणि नंतर मग तळायला घेते, ते बरं पडेल म्हणून मग खाली बसून छान अशा भरून घेते मी आधी. तर अशा पद्धतीने भरते. एक पोळीच बनवते गोल गोल आकाराची, थोडीशी जाडसर, काठं थोडेसे पातळ ठेवते, त्याला असं फोल्ड करते, त्याला पाणी लावते, परत दुसऱ्या साईडनी फोल्ड करायची. ही पद्धत ज्याला माहीत आहे त्यांना काहीतरी वेगळं वाटेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी नक्की ट्राय करा. तर रिधू पण आमचा बसलेला आहे मला बनवू लागायसाठी. बघू शकता इकडे किती छान पोळी बनवत आहे माझं पिल्लू. आणि आपण ज्या गोष्टी करतो ना त्या गोष्टी मुलं ॲटोमॅटिक शिकतात, माहिती नाही काय असते त्यांच्यामध्ये तर ते ग्रास्पिंग पॉवर. पण रिधू जो आहे ना तो एकदम असं वेगळाच, आता त्याचं ॲक्टिव्हिटी बघून असं वेगळंच व्हायला लागलं आहे, काहीतरी वेगळंच तो करत आहे. जसं आपण करतो ना तसाच तो त्या गोष्टी सगळ्या काही फॉलो करत आहे. तर इथे बघा ज्या सांबार वड्या ज्या आहे ना त्या भरपूरशा रेडी झाल्या. शेवटच्या ज्या 2-4 बाकी होत्या त्या मग म्हटलं तळता तळता मी भरून ओके करते, कारण वेळही वाचते आणि तळून पण होते. आणि तळायला थोडासा वेळच लागतो, कारण पापडी जी आहे ना ती वरची ती शिजायला वेळच लागते आणि थोडंसं फुल आणि लो असा फ्लेम ठेवत ठेवत ह्या गोष्टी तळाव्या लागतात. तर कसा वाटला तुम्हाला हा जो प्रकार आहे तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर झालेलं आहे आता सगळ्यात शेवटी ना एकच पापडी जी आहे ती बाकी होती आणि त्याच्या अंदरचं जे सारण आहे ते राहिलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ना मग मी अशी पापडी जी आहे तीच डायरेक्ट तेलामध्ये टाकून दिली.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय देव.
आज सकाळची जी काही आरती होती त्या आरतीच्या वेळेस मी एकटी होती आणि मुलं पण होते, पण अहो नव्हते. पण आता आम्ही सर्वांनी मिळून छान मस्त अशी आरती केली आणि छान वाटते असं धूप अगरबत्ती, त्याच्यामुळे तुम्हाला ना इथे ब्लर ब्लर दिसत असेल तर धूप वगैरे खूप चालू होता आणि एकदम प्रसन्न वातावरण वाटत होतं. इतका वेळ झाला होता, जवळजवळ 9 वाजले होते सगळं करतपर्यंत मला, पण भूक वगैरे काही लागली नव्हती. मी म्हटलं होतं की भूक वगैरे लागते, पण अजिबात भूक वगैरे काही लागली नव्हती. आणि बघू शकता हा जो दिवस आहे ना खूप छान प्रसन्न सायलेंट एकदम मन प्रसन्न करून टाकणारा दिवस जातो. इथे नैवेद्य ठेवलेला आहे आणि आता थोडा वेळ थांबते आणि अशी संध्याकाळीचे आहे ना लुक दिसत होता माझ्या पूजेचा. तर खूप काही करायचं आहे मला पूजेमध्ये, तर मुखवटा वगैरे आणायचं होतं पण राहून.
तर माझं ना आज सगळं व्यवस्थित पार पडलं, दुसराही गुरुवार व्यवस्थित पार पडला. मला असं वाटत होतं की दुसरा गुरुवार माझा काय होते, पण व्यवस्थित पार पडला. यांची ड्युटी होती तरी पण खूप शांततेत गेला. तर आता नैवेद्य वगैरे तर ठेवला आहे, 5 मिनटं थांबते आणि नेहमीप्रमाणे आता साडी वाडी चेंज करते, कारण हे दिवसभर खूप झालं आणि तोपर्यंत देवही आपली देवी पण जेवून घेते, जसं तोपर्यंत थोडंसं थांबायलाही पाहिजे नैवेद्य ठेवल्याबरोबर. आणि मग तोच आम्ही घेतो सगळे मिळून आणि मग सोबत सगळं जेवण पण करतो. आणि इथे तर मी आजचा व्लॉग इथेच एंड पण करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण उद्याच्या अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. रिधू रडत आहे.